कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
पाथर्डी शहरातील आरोग्यमाता केंद्र येथील महिला रुग्णांना आणि तेथील वसतिगृहातील वंचित, उपेक्षित तसेच ऊसतोडणी कामगारांच्या विद्यार्थिनींना फळांचं वाटप राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्तानं मराठा सेवा संघ, महिला नागरी पतसंस्था आणि संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष रामदास बर्डे तसेच त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं केलं गेलं. आप्पासाहेब बोरुडे, बबलू वावरे, लाला शेख, भाऊसाहेब मरकड, बबनराव नरवडे, संतोष मरकड, सिद्धांत दांगट, सोमनाथ बोरुडे, कुंडलिक कुटे, आरोग्य मातांचे डॉक्टर आणि सहकारी यांची उपस्थिती होती.
आज पाथर्डी तालुक्यामध्ये बारा जानेवारी जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त आरोग्य माता या ठिकाणी ऊस तोडणी कामगारांच्या मुलींना फळवाटप करण्यात आले. तसेच पाथर्डी तालुका मराठा सेवा संघाच्या वतीनं पाथर्डी तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे शिवजयंती साजरी करण्यात आली. तसेच जिजाऊ जयंती साजरी करण्यात आल्यानंतर असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी रॅलीच्या स्वरूपामध्ये, या ठिकाणी फळवाटपच्या स्वरूपामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. तसेच असंख्य कार्यकर्ते जिजाऊ जन्मोत्सवाच्या ठिकाणी सिंदखेड राजा या ठिकाणी पहाटे साडेपाचच्या दरम्यान पाथर्डी येथून रवाना झालेले आहेत. तरी यापुढेही असाच असाच प्रोग्राम केला जाईल, असे अशीच जयंती यापूर्वी साजरी करण्यात येईल. यापूर्वीही आपण पाथर्डी तालुक्यामध्ये मराठा सेवा संघाच्या वतीने आपण राजमाता जिजाऊची जयंतीचा पायंडा पाडलेला होता आणि आताही तो पायंडा परिपूर्णपणे सतत चालू राहील.
राजमाता जिजाऊ यांनी दिलेली शिकवण आणि त्या शिकवणीवर आम्ही सर्वजण मार्गक्रमण करून समाज घडवण्याचं काम करू, असंही बर्डे यांनी म्हटलंय. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C News Marathi, Pathardi.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.